हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मस्त ना? मस्तच राहा. आज मंगळवार मा मार्केटमध्ये डाऊन ट्रेंड होता आणि तो छान कॅप्चर केला. अपेक्षेप्रमाणे प्रॉफिट काढलं. जवळजवळ साडेदहा पावणे अकराला मी बाहेर पडले. असा माझा आजचा दिवस गेला. ट्रेंड लक्षात आला की आपल्याला एंट्री करायला काहीच प्रॉब्लेम येत नाही, कन्फ्युजन नाही होत आहे आणि त्यामुळं डाऊन ट्रेंड असो किंवा अप ट्रेंड असो, जर आपल्याला लक्षात आला तर मात्र आपण बाय किंवा सेल काहीही करून प्रॉफिट काढू शकतो. तर पहिलं मी फक्त बाय करत होते, कारण ज्यावेळेस मार्केट अप ट्रेंडमध्ये असेल त्याच वेळेस मी एंट्री करायची, डाऊन ट्रेंडमध्ये असेल त्यावेळेस मला कॉन्फिडन्स अजिबात नव्हता, त्यामुळे मी ट्रे ट्रेड घेत नव्हते. परंतु आत्ता बाय पण करू शकते आणि छान प्रॉफिट घेऊ शकते. तर तुमचा एक्सपिरियन्स मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि शेअर करायला विसरू नका. सबस्क्राईब करा जर नवीन असेल तर. अशा पद्धतीने आजचा माझा दिवस छान प्रॉफिटमध्ये गेला. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you, bye bye.